कालचा निकाल म्हणजे फार हे महाराष्ट्राचे जे लोक आहेत त्यांनी असा तऱ्हेने ते विजयाचा उत्सव साजरा करतायत जणू क्या महाराष्ट्र जिव ज्याला राजकीय ज्ञान आहे अक्कल आहे सामान्य आहे तो त्या कालचा जो कालची जी निवडणूक झाली त्याचा अभ्यास केला तुम्हाला काय दिसेल भारतीय जनता पक्षाच्या एकशे तीन आमदार आणि त्यांना काही पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी त्यांचे लोक निवडून आणले त्यांची त्यावडीवढी ताकद होती त्यांनी निवडून शिंदे गट आणि अजित पवार गट हे विजयाचा कसल्या वडा उन्माद करत आहेत हे दोन गद्दार गट आहेत त्यांनी आपल्या दोन दोन गद्दारांना आपल्या मताच्या ताकीवर निवडून ते आधीच फुटलेले आहेत शिंदेचे काही पस्तीस चाळीस आमदार असतील अजितदादा पवारांचे काही आमदार असतील गदारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक ही झाली निवडणूक आणि महाविकास आघाडीला काय फटका बसला मला सांगा तुम्ही काँग्रेसनी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला शिवसेनेकडे कोटा नसताना सुद्धा शिवसेनेनं उमेदवार टाकला आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला एक लक्षात घ्या काँग्रेसची सात मतं फुटली हे काय लपून राहिलेलं नाही स्वतः काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी ते मान्य केलं सात मतं फुटली या सुद्धा आश्चर्य वाटणार काहीच नाही ते आधीच फुटलेले आहेत मागच्या विधानपरिषद निवडणुकीत चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव करणारे हेच सात लोक आहेत चंद्रकांत हांडोरे हे जे निवडणुकीत पराभूत झाले दोन वर्षांपैकी तेव्हाही या सात लोकांनी बेमानी करून आपल्याच उमेदवाराला पाडलं त्याच्यामुळे आम्हाला फार मोठा धक्का बसला आहे किंवा महाविकास आघाडीला धक्का बसला आहे हे मानण्याची गरज नाही आमची आप शिवसेनेचं एकही मत सुटलं नाही राष्ट्रवादी काँग्रेसची मतं ही भाई जयंतराव पाटील यांना बाराच्या बारा, बारा मतं पडलेली आहेत आणि काँग्रेसची जी मतं होती सात वारंवार सांगतो आहे ही गेल्या दोन वर्षापासून काँग्रेस बरोबर नाही ती कागदावर आहे आणि ती नावांसह समोर आलेली आहे या सात लोकांनी मागच्या वेळेला चंद्रकांत मुंडोरे यांचा पराभव केला ते जे सात लोक त्याच सात लोकांना घेऊन आपण हा कालचा खेळ केला त्याच्यामुळे काय तुम्ही महाराष्ट्र जिंकला असं होत नाही तुम्ही शिंदे आणि अजित पवार गटानं फार मोठी झेप घेतली किंवा फार मोठं युद्ध जिंकलं अजिबात नाही सरकार आहे सत्ता आहे लहान पक्ष असतात अपक्ष असतात हे सत्तेबरोबर राहतात आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता शेअर बाजाराप्रमाणे चढत होता शेअर बाजाराप्रमाणे भाव तिथे आमदारांचा या अपक्ष आमदारांचा किंवा लहान पक्षाचा कसा चढत होता ते आम्ही काल तिथे अनुभवलेला आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही मजबूत महाविका ही आहे महाविकास आघाडीनं त्यांचे दोन्ही उमेदवार निवडून आणलेले आहेत काँग्रेसकडे पुरेसं संख्याबळ होतं त्याने निवडून आणलं शिवसेनेकडे संख्याबळ नव्हतं शिवसेनेकडे स्वतःच्या पंधरा मतं होती पंधरा मतं असताना सुद्धा शिवसेनेनं बिलिंदारेकरांना शिवसे ना उतरवलं आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला थोडंसं गणित जमलं असतं तर जयंतराव पाटील हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीच्या मतावर जिंकू शकले असते पण ते गणित जमू शकलं नाही ह्याच्यामध्ये मतं कुठली किंवा एकमेकाला जे पेढे भरवतात शिंदे फरडवी शिंदे पवार हे हास्यास्पद आहे या सगळ्या जयंत पाटलांच्या पराभवामुळे इंडिया आघाडीचे महाविकास आघाडीचे छोटे पक्ष नाराज असल्याची चर्चा आहे मला असं वाटत ते आम्ही चर्चा करू मुळात मुळात जयंतराव पाटील शेका पक्षातील त्यांच्याकडे स्वतःच्या पक्षाचा एकही उमेदवार नाही जे इतर घटक पक्षांवरती आम्ही अवलंबून होतो ते समाजवादी पार्टीचे लोक असतील किंवा एम आय एम असेल अन्य काही एक एक पक्षवाले लोक आहेत जे बच्चू पडू नेहमी गर्जना करत असतात हे सगळे लोक हे शेवटी सत्ताधारी सरकारवर होते त्याच्यामध्ये काय फार मोठं कपिल पाटलांनी ट्विट केलं की भाजपप्रमाणे इंडिया आस, आघाडी सुद्धा छोट्या पक्षाला वागणूक असं नाही आहे हे चुकीचं आहे आहे असं काही घडलेलं नाही जयंतराव पाटील यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले जयंतराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसची माननीय साहेबांची सगळी मतं पडली आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं दुसऱ्या पसंतीची मतं ही जयंतराव पाटलांना आम्ही दिली पण थोडंसं गणितामध्ये अशा वेळेला चुका होता जयंत पाटलांचाच विषय सदाभाऊ पट यांनी म्हटलंय की शरद पवारांनी त्यांचा त्यांच्या पाठीत अजिबात अजिबात नाही मला असं वाटत नाही जयंतराव पाटील हे महाविकास आघाडीतले किंवा शेका पक्ष हा महाविकास आघाडीतला एक महत्वाचा घटक पक्ष आहे रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षानं महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे माननीय शरद पवार यांनी जयंतराव पाटलांसाठी कसोशीने प्रयत्न केले पण शेवटी आमच्याकडे जी मतं होती त्या मतातच आम्हाला ना खेळावं लागलं सत्ता ना असती पैसे असते काल त्या भाव तुम्हाला माहिती आहे का आमदारांचा जे तेवीसच्या पुढे त्यांना सव्वीस मतं पडली पंचवीस मतं पडली चोवीस त्या आमदारांचा भाव पत्रकाराने समजून घ्यावा काल शेवटचा भाव किती होता आणि नुसता भाव नव्हता काही आमदारांना दोन एकर जमीन दिली कपिल पाटलांच्या ट्विटच्याच अनुषंगाने आशिष शेलार म्हटलं की जयंत पाटलांचा पराभव उभा ठरानेच केलेला हे पहा आशिष शेलारांना काय पडलाय आहे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कशी हरलात त्याच्यावर बोला महाराष्ट्रात तुम्हाला जनतेनं धूळ चारली त्याच्यावर बोला कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली शिक्षक पदवीधर त्याच्यावर बोला तुम्ही हरलेला आम्ही आमच्या जागा जिंकल्या तिसरी जागा ती अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये प्रयत्न करूया प्रयत्न कमी करूया तुम्ही जसं म्हटलं की चंद्रकांत भांडोर यांचा पराभव सुद्धा या सात लोकांनी सात लोक आहेत मग सात कारण मला असं वाटतं मी नाना पटोले यांचं निवेदन मी पाहिलंय की या सात लोकांवरती जे आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाते असं नाना पटोले जे पक्षाचे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे नेते आहेत काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे त्यांनी काल हे सांगितलंय हे जे गद्दार आहेत यांना पक्षात राहून जे गद्दारी करतात त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल असं काय नाना पटोले यांचं मी स्टेटमेंट पाहिलेलं आहे अफगाणिस्तान अफगाणिस्तान विधान परिषदेवरून अफगाणिस्तानवर एकूण काँग्रेसची मतभूर्ण ही आधीच चर्चा होती असं असताना सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सहभागी झाले होते पटोले का निवडणूक असताना नाना पटोले का निवडणूक होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते आम्ही त्यांच्याबरोबर होतो नाना पटोले जे होते बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाण विजय वडेटेवार आणि महाराष्ट्राचे इंचार्ज रमेश चिंथिला हे सगळे काल संपूर्ण मतदान पूर्ण होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून आमदारांना किती रुपये दिले गेले किती आमदारांना बोलून गेले काही आहे का आहे ना पण ते काय तुम्हाला सिद्ध करता येईल का बघा जे आमदार स्वतःला धर्मनिरपेक्ष समजतात समाजवादी विचारांचे समजतात असे अनेक लोक आहेत कालच्या आमदारांचा भाव जो फुटलेला आहे हा वीस कोटीपासून पंचवीस कोटीपर्यंत आहे आणि महाविकास आघाडी बरं का असे खेळ कधी करणार नाही ठीक आहे त्यांच्याकडे पैसे आहे ज्यांची समृद्धी वाढलेली आहे त्या समृद्धीतून हा पैसा जाऊ शकतो पण ही निवडणूक साधी नव्हती ही निवडणूक सोपी नव्हती ही निवडणूक पैशाची होती ही निवडणूक जनशक्ती वृद्ध जनशक्ती ही अशाच प्रकारे होती आम्ही आमच्याकडे जेवढी मतं होती त्या मतांच्या ताकदीवर निवडणूक लढलो आणि आमची मतं आम्हाला मिळाली कांद्याचा प्रश्न आहे सर दोनशे टन कांदा जो आहे तो अफगाणिस्तान मागवलेला आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना भीती वाटते की भाव जे आहे काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तानमधून कांदा मागवण्याची महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा तिथे सडतोय पडू नये त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका कायम घेतल्या जातात आता या राज्यामध्ये अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू विनायक याचिका दाखल केलेली आहे नारायण राणेंच्या विरोधात की त्यांनी दमदाटी करून शेतमाजून पैसे वाटून लोकसभा समिती निर्णय मागणी केली त्यांनी एक इलेक्शन पिटिशन केलेलं आहे विनायक राऊत यांनी आणि ते फार अत्यंत महत्वाचं आहे या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घराघरामध्ये पैशाचं वाटप झालं काही लाख मतं विकत घेण्यात येईल आधी आणि त्या प्रकारचे पुरावे त्या खरेदी विक्रीचे पुरावे मतदारांचे व्हिडिओ शूटिंग हे आम्ही त्याला जोडलेले आहे मतदारांना अमिष दाखवण्यात आली मतदारांना धमकावण्यात आलं मतदारांच्या घराघरामध्ये पैशाची पाकिटं फेकण्यात आली हे सगळे पुरावे आमच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळे इलेक्शन पिटिशन जे आहे रंगतदारांना साजरा करायचं ठरवलंय केंद्र सरकार पंचवीस तारीख जे आहे अमित असं आहे की संविधान दिवस साजरा करू म्हणजे गेल्या वर्षांमधला प्रत्येक दिवस मोदींच्या काळातला हा संविधान हत्या दिवस आहे गेल्या दहा वर्षातला मोदींच्या कारकिर्दीतला प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवसच आहे त्याच्यामुळे ते नक्की कोणता संविधान हत्या दिवस साजरा करतात ते पाहावं लागेल या संविधान आणीबाणीच्या संदर्भात जर आपण म्हणाल तर आणीबाणीचं समर्थन करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता आणि हिंदुरुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते त्याच बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावून तुम्ही मतं मागतात युछ काही हे विसरू नका फोटो काढा बाळासाहेबांचे बाळासाहेबांनी इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता हे अनुशासन पर्व आहे देशाला शिस्त लावण्यासाठी अशा प्रकारची कठोर पावलं उचलला पाहिजे हे आर एस एस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परखड भूमिका होती याच्यावरती अमित शाह आणि मोदींचं काय म्हणणं आहे त्यांनी सांगाव सर हिंदी जून जो संविधान इनके पास पोहन काम बचा नाही है पचास साल हो होगे इमरजेसी को भूल चुके है इमरजन्सी आपत्काळ क्यू लगाया गया इस देश में कुछ लोग अराजकता फैलाना चाहते हैं रामलीला मैदान से खुला ऐलान हुआ था हमारे जवानों को आर्मी को कि सरकार के आदेशों का पालन मत करिए पुलिस फोर्स को भड़काया जा रहा था कि सरकारी आदेश का पालन मत करो उसे अराजकता कहते तो ऐसे में अगर अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते तो भी आपत्काल लगाते ये देश की सुरक्षा का मामला था कुछ लोग देश में बम बना रहे थे और जगह जगह पर बम विस्फोट कर रहे थे ये सभी को मालूम और मैं आपको बताना चाहता हूँ अमित शाह को आपातकाल क्या है पता नहीं उस वक्त को कितने साल के थे मुझे पता नहीं जिस बाला साहब ठाकरे के आज वो गुणगान गा रहे हैं ना वो नकली शिवसेना के साथ हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे ने उस वक्त इमरजेंसी को खुला समर्थन दिया था खुला समर्थन इंदिरा गांधी को खुला समर्थन दिया था मुंबई में स्वागत किया था उस वक्त आरएसएस ने भी समर्थन किया था लेकिन तो उसके बाद जनता पार्टी की सरकार आई उनको नहीं लगा कि संविधान की हत्या हाँ हो गई अटल बिहारी वाजपेयी की सरकार आ गई उनको नहीं लगा कि संविधान की हत्या हो गई चंद्रशेखर प्रधानमंत्री बन गए उनको नहीं लगा संविधान की हत्या हो गई ये कौन कोने टिको गिरा सर क्या मंत्री है इस तरह के दिन साजन करने के लिए उनके पास कोई काम नहीं है ये लोगों को गुमराह करना चाहते हैं उनके पास बहुमत नहीं है लोगों ने उसको नकारा है लोगों ने उसको हराया है तो क्या बोल रहे ये लोग उनका दिमाग ठिकाने नहीं है आपने कहा कि मोदी कार्यकाल का हर दिन संविधान हत्या डेफिनेटली कल की अगर बात करें तो 10 साल का हर दिन संविधान की हत्या के लिए माना जाएगा ऐसा एक दिन भी नहीं जहां लोकतंत्र की रक्षा हुई जिस तरह से कानून सेंट्रल एजेंसी भ्रष्टाचार अराजकता इस देश में बढ़ गई है तो दर दिन संविधान की हत्या ही है ना नरेंद्र मोदी और उनके सरकार को इसलिए बहुमत नहीं मिला कि ये लोग संविधान बदलना चाहते थे संविधान की हत्या करना चाहते थे इसलिए देश के लोगों ने उनको बहुमत नहीं दिया है ये समझ लीजिए तो महाराष्ट्र की राजनीति पे आप तो मराठी में बोला है पर हिंदी में जाना चाहिए जो कल नतीजे आए उस पर क्या आकलन है और क्या आकलन क्या है जिसकी देखो शिंदे गुट और अजित पवार के जो लोग हैं चालीस या पद उनके पास आंकड़ा था बेईमान लोगों का ग्रुप है अपने अपने गुट के बेईमान लोगों को चुनकर लाए बीजेपी के पास एक लोग थे उसने आत्मीय लोग सुनकर लाए हमारे पास पर्याप्त संख्या नहीं थी हमने दो लोग सुनकर शिवसेना के पास पंद्रह विधायक थे फिर भी हमने हमारा उम्मीदवार खड़ा किया और हमने उनको जिताया ये ये बताइए ना ये क्या बोल रहे हैं विजय हमने इतना बड़ा विजय प्राप्त किया उसमें क्या है कुछ नहीं है आपके साथ ही कांग्रेस के साथ तो, तो... ये तो पर... आज नहीं सात लोग बेईमान हो गए ना जब चंद्रकांत हंडोर जी की चुनाव था दो साल पहले विधान परिषद का तभी ये सात लोग टूट गए ये सात लोग सिर्फ कागज पर है वो पहले से टूट चुके एक एक विधायक को वोट देने के लिए 25 25 करोड़ दिए गए 25 25 करोड़ और जमीन भी दी है कल आप विधानसभा में अगर होते तो आपको पता चलता क्या भाव चल रहा है शेयर मार्केट जैसा राज्य प्रसिद्ध केला आहे गणपती मध्ये राज्यातल्या नागरिकांना आनंदाचा सिधा देणार आहे पाचशे सात कोटी खर्च केले जाणार आणि आठ दिवस